प्रशासकीय कामात गैरवर्तन तसेच दस्त नोंदणी प्रक्रियेत शासनाच्या महसुलाचे नुकसान केल्याप्रकरणी सावनेर येथील दुय्यम निबंधक संजना एस जाधव यांना निलंबित करण्यात आले आहे. राज्याचे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक रवींद्र बिनवडे यांनी ही कारवाई केली. जाधव यांच्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे शासनाच्या 12,61,271 रुपयांचा महसूल बुडवल्याचा प्राथमिक ठपका चौकशी समितीने ठेवला आहे. सावनेरचे आमदार आशिष देशमुख, माजी आमदार सुधाकर कोहळे व स्थानिक नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत 28 ऑगस्ट रोजी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सावनेर येथील दुय्यम निबंधक श्रेणी 1 कार्यालयाची अचानक पाहणी केली होती. या पाहणीत कार्यालयात केवळ एक कंत्राटी व्यक्ती हजर असल्याचे पाहून यापेक्षा आणखी कोणता वाईट अनुभव लोकांनी दुय्यम निबंधक कार्यालयाकडून घ्यावा, असा सवाल बावनकुळे यांनी केला होता. तसेच येथे खाजगी व्यक्ती कार्यालयीन कामकाज करत असल्याचे निदर्शनास आले होते. यावर बावनकुळे यांनी राज्याचे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक रवींद्र बिनवडे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध तत्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले होते. दरम्यान नोंदणी उपमहानिरीक्षक व मुद्रांक उपनियंत्रक नागपूर विभाग यांनी जाधव यांच्या संदर्भातील तक्रारीची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन केली होती. या समितीमार्फत जाधव यांच्या कार्यकाळातील जुलै ते डिसेंबर 2024 या कालावधीतील झालेल्या दस्तव्यवहाराची तपासणी करण्यात आली. या तपासणीत 7 दस्तऐवजात मुद्रांक शुल्क 11,75,961 व नोंदणी पोटी 85,310 रुपये असा एकूण 12,61,271 इतक्या शासन महसुलाचे नुकसान झाल्याचा ठपका चौकशी समितीने ठेवला आहे. बावनकुळे यांच्या निर्देशनानुसार नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे यांनीही सावनेर दुय्यम निबंधक कार्यालयात येऊन तक्रारकर्त्यांचा जबाब नोंदवला होता. यावेळी नोंदणी उपमहानिरीक्षक साहेबराव दुनोडे, मुद्रांक जिल्हाधिकारी संजय तरासे यांच्या उपस्थितीत अनेक नागरिकांनी तोंडी व लिखित स्वरूपात जाधव यांच्या विरुद्ध तक्रारी केल्या होत्या. या चौकशी अहवालाच्या आधारे नोंदणी उपमहानिरीक्षक मुख्यालय अभयसिंह मोहिते यांच्या स्वाक्षरीने जाधव यांच्या निलंबनाचा आदेश निर्गमित करण्यात आला आहे. यापूर्वी महाराष्ट्र न्यूज लाईव्हने मुंबई याबाबतची बातमी प्रसिद्ध करून जिल्हा प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधले होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, सावनेर, नागपूर.